जोडले बोला काहीतरी <laughs> <सुट्ला। laughs> <सुट्ला। चुट्ला। laughs> <बोरेस। laughs> कदमवाडीकरांच्या महाराज केसरीच्या मैदानातला फायनलचा फेरा कोण होतो एक नंबर चा माण करे अड्याल घरचा साज आहे अड्याल वादळ आहे आणि मधी साई आणि शिमण्या अतिशय सुंदर हा काय पण घडवू शकत हे बैलगाडीचं शर्यत क्षेत्र आहे तोंडचा घास निगारा लाभ मात्र दुसऱ्याचा झाला वाटलं होत एवढं झालं येगळ खेळ आणि बैलगाडी शर्यतीचा खेळ म्हणजे अनिश्चितीचा खेळ आहे आणि घडलं नेमकं काय आणि खऱ्या अर्थानं नशिबी दोन वेळा हिंद केसरीचा किताब मिळाला अखिल भारतीय बैलगाडी महाराष्ट्र केसरीचा चौक दिलं असा कदमवाडीकरांच नामवंत असं मैदान कदमवाडीकरांचं महाराष्ट्र केसरी मैदान काय झालं वेळात वेळ काढून या ठिकाणी या महाराष्ट्र केसरी मैदानासाठी चिपळूण वरून या ठिकाणी खास सुनील कांबळे सचिन कदम फौजी अभिजित पाटकर शैलेश कांगणे बाबू बंगा, मकरंदा रामाने या ठिकाणी उपस्थित आहेत आपले देखील मनापासून